भडगाव तालुक्याच्या माध्यमातून जाणाऱ्या जळगाव चांदवड महामार्गावर असणाऱ्या बांबरूड फाट्याजवळ तितर नदीच्या पुलाच्या दोघे बाजूंना एका बाजूचा महामार्ग तयार झाला असून दुसरी बाजू सदर शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण न झाल्यामुळे राहिला आहे. त्यामुळे एका बाजूच्या बनलेल्या रस्त्यावरच दोन्हीकडील वाहतूक सुरू आहे. या एकेरी रस्त्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघातांचे प्रमाण वाढलेले होते. सदर रस्ता पूर्ण होण्यासाठी व त्यावर तूर्त काहीतरी उपाययोजना व्हाव्यात म्हणून वेळोवेळी सर्व राजकीय पक्ष, विविध संघटना, समाजसेवक तथा Train Live News सारखी प्रसार माध्यमे तसेच प्रहार जिल्हाध्यक्ष विजय भोसले, दक्षता समिती अध्यक्ष योजनाताई पाटील आदींनी वेळोवेळी पाठपुरावा करून निवेदने देऊन आता तर त्याच रस्त्यावर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज दिनांक 5 जुलै शुक्रवार रोजी नवीन पुलाच्या बाजूच्या जुन्या पुलाचे काम सुरू करून त्याला तूर्त डागडुजी करत त्यावर बॅरिकेड्स लावत एकेरी वाहतूक रहदारी उद्यापर्यंत सुरू करण्याचे आदेश संबंधितांना दिले असल्याची माहिती चांदवड जळगाव महामार्गाचे अभियंता शेलार साहेब यांनी Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यांना सांगितले. तसेच कामास सुरुवात देखील करण्यात आली आहे. या कामकाजाच्या काम चालू असताना प्रत्यक्ष ठिकाणी माजी सैनिक समाधान भाऊ व कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी विशाल झाडे, side engineer Yogesh Ingale, side engineer Chetan Patil, पत्रकार लक्ष्मीकांत देसले, सेफ्टी ऑफिसर व आदी कर्मचारी उपस्थित होते. कामास सुरुवात झाली असल्याने आता या ठिकाणी रहदारी होणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे.